नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शाळांच्या वार्षिक परीक्षा, निकाल, उन्हाळी सुट्ट्या व अभ्यासक्रम इत्यादी संदर्भात महत्त्वपूर्ण असे अपडेट आहेत. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शैक्षणिक वर्षात किमान दोनशे वीस दिवस विद्यार्थ्यांना अध्यापन व्हावे यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने यंदाची अंतिम सत्र परीक्षा पाच ते पंचवीस एप्रिल या काळात घेण्याचे आदेश काढले आहेत. त्यानुसार मुख्याध्यापक संघांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी परीक्षांचे नियोजन केले असून विद्यार्थ्यांचा निकाल दरवर्षीप्रमाणे एक मे रोजी जाहीर होईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. दरवर्षी एक मे रोजी विद्यार्थ्यांचा इयत्ता पहिली ते नववीचा निकाल जाहीर झाल्यावर दोन मे पासून शाळांना उन्हाळी सुट्ट्या लागतात. पण यंदा रमजान ईद निमित्त दिलेली तीस तारखेची सुट्टी एकतीस मार्च रोजी घ्यावी लागणार असल्याने शाळांची उन्हाळी सुट्टी एक दिवसाने लांबणार असून तीन मे पासून शाळांना सुट्टी लागणार आहे. तत्पूर्वी मुख्याध्यापक संघाच्या नियोजनाखाली विद्यार्थ्यांचे निकाल एक मे रोजीच जाहीर होतील असे संघाचे राज्याध्यक्ष तानाजी माने यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान आगामी शैक्षणिक वर्ष नेमके कधीपासून सुरू होणार यासंदर्भात मतमतांतरे व विविध चर्चा सुरू होत्या. त्यावर पंधरा जूनपासूनच आगामी शैक्षणिक वर्षाची सुरुवात होईल असे एस सी आर टी व बालभारतीने स्पष्ट केल्याने तो संभ्रमही दूर झाला आहे. तत्पूर्वी मे अखेर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचेही निकाल जाहीर होणार आहेत. तर पंधरा जूनपासूनच सुरू होईल शैक्षणिक वर्ष. जिल्हा परिषदांच्या शाळांमधील पटसंख्या का कमी होते याचा विचार करून ठोस उपायांची गरज आहे. आता नवीन बदलानुसार आगामी शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य मंडळाची पण सी बी एस ई पॅटर्ननुसार पाठ्यपुस्तके दिली जाणार आहेत. उर्वरित वर्गांसाठी पुढे टप्प्याटप्प्याने तशी पुस्तके दिली जातील. पंधरा जूनपासून शैक्षणिक वर्षास प्रारंभ होईल. मान्य राहुल रेखावा, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र.